हे सगळं करत असताना काही बदल, आम्ही मागे एक रुपयामध्ये पीक विमा द्यायचं चालू केलं होतं, ती स्कीम आमची अडचणीत आलेली. त्याच्यामध्ये खूप लोकांनी आम्हाला आपल्या ग्रामीण भागामध्ये सांगायचं तर चुना लावला, चुनाच लावला. ते नंतर आम्ही सगळं काढलंय.
एक रुपयात पीक विमा योजनेसंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहूया. शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात आलेली एक रुपयात पीक विमा योजना सध्या अडचणीत आली असून राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याबाबत स्पष्ट कबुली दिली आहे. त्यांनी नुकत्याच झालेल्या एका बैठकीत बोलताना सांगितले की या योजनेचा काही लोकांनी ग्रामीण भागात गैरवापर केलाय. आम्ही अगदी चुना लावण्यासारखी स्थिती निर्माण झाली होती. पहा, अजित पवार यांनी सांगितले की शासनानं योजनेच्या अंमलबजावणीचा सखोल आढावा घेतला असून महत्त्वाचे निर्णय घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. आम्ही मागे ही योजना सुरू केली होती, पण एक रुपयात पीक विमा, पण सध्या ती अडचणीत आली आहे, त्यामुळे आम्ही ती काढून घेतली आहे. आता जी योजना शेतकऱ्यांच्या खऱ्या हिताची असेल तीच आम्ही राबवणार आहोत, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. योजनेविषयी घेतलेल्या निर्णयात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माणिक मंत्री माणिकराव कोकाटे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार स्वतः सहभागी असून त्यावर विशेष बैठक झाल्याची माहिती पवारांनी दिली आहे. याच बैठकीत नव्या योजनांवर चर्चा झाली असून लवकरच त्याची अंमलबजावणी होणार आहे. नवीन योजनेत डायरेक्ट प्रोत्साहन अनुदान अर्थात डीबीटी प्रणालीचा अवलंब करण्यात येण्याची शक्यता आहे. यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर थेट रक्कम जमा करण्यात येईल. यामुळे पारंपरिक विमा प्रक्रियेतील विलंब, कागदपत्राची झंझट आणि मध्यस्थांचा हस्तक्षेप टाळता येईल असा शासनाचा विश्वास आहे. दरम्यान योजनेच्या अंमलबजावणीत आलेल्या अडथळ्यांमुळे शेतकरी वर्गात नाराजी आणि संभ्रमाचं वातावरण आहे. अनेक शेतकरी अद्याप मागील हंगामाच्या पीक विम्याच्या रकमेची प्रतीक्षा करत आहेत. अशात एक रुपयात मिळणाऱ्या योजनेचा बंद होणारा इशारा हा शेतकऱ्यांसाठी धक्कादायक ठरत आहे. शेतकरी संघटनांनीही सरकारकडे योजनेच्या पुनर्रचनेची तसेच पारदर्शक आणि शाश्वत पर्याय देण्याची मागणी केली आहे. एक रुपयात पीक विमा योजना तुमच्यासाठी खरंच फायदेशीर ठरली का, की फक्त आश्वासन मिळाली पण मदत नाही? कमेंट बॉक्समध्ये तुमचा अनुभव आणि मत नक्की लिहा. तुमचं बोलणं इतर शेतकऱ्यांसाठी दिशा ठरू शकतं.